गुन्हे शाखा युनिट दोनची दमदार कामगिरी. चोरीच्या गुन्ह्यातील सराईत आरोपींचा थरारक पाठलाग करून दोन पिस्टल, सात जिवंत काडतुसे, घातक हत्यार व सोन्या चांदीच्या दागिन्यासह अटक. गुन्ह्यातील चोरी केलेल्या वाहनाने सोमाटणे टोल नाक्यावर येणार असलेबाबत गोपनीय माहिती मिळाली असता सदर ठिकाणी युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद पवार व त्यांची टीम सापळा रचून थांबली असताना पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास मिळालेल्या बातमीप्रमाणे एक राखाडी रंगाची मारुती सुझुकी कंपनीची सेलेरिओ कार क्रमांक एम ए चौदा जे ई सहा दोन आठ ही आली असता सदर कारला थांबवून गाडीतील संशयित आरोपितांना कार बाहेर येणेबाबत सांगितले असता सदर गाडीमधील आरोपी याने त्यांचे जवळील गावठी पिस्टलने अरविंद पवार व स्टाफ यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांचे दिशेने राऊंड फायर केला असता गाडीचे उजव्या बाजूस असलेले पोलीस हवालदार राठोड यांनी प्रसंगावधान राखून सदर आरोपीचे हातातील पिस्टल हिसकावण्याचा प्रयत्न केल्यामुळे सदर राऊंड हे गाडीच्या टपाला लागून आरपार गेली. सदर अटक केलेल्या आरोपींची नावे एक सनीसिंग पापासिंग दुधाणी, वय चोवीस वर्ष, रा. पुणे, याचेवर यापूर्वी विविध पोलीस स्टेशन येथे गंभीर प्रकारचे सत्तर गुन्हे दाखल असून आरोपी नामे दोन जलसिंग राजपूत सिंग दुधाणी, वय बत्तीस वर्ष, याचेवर एकूण पन्नास गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त विनयकुमार चौभे, पोलीस सह आयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर, अपर पोलीस आयुक्त सारंग आवाड, मानद पोलीस उपआयुक्त गुन्हे डॉक्टर शिवाजी पवार, मानद पोलीस उपसहाय्यक आयुक्त गुन्हे एक डॉक्टर विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रम दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद पवार, पोलीस उपनिरीक्षक साळुंखे, सहाय्यक पोलीस फौजदार गवारे, पोलीस हवालदार विक्रम कुदळ, पोलीस हवालदार भाऊसाहेब राठोड, पोलीस हवालदार तुषार शेटे, पोलीस हवालदार विक्रांत चव्हाण, पोलीस हवालदार मोहम्मद गौस नदाफ, पोलीस हवालदार कृष्णा शितोळे, पोलीस शिपाई प्रशांत सहीद, पोलीस शिपाई अमर राणे, पोलीस शिपाई सुखदेव गावंडे, पोलीस शिपाई धनंजय जाधव यांनी केली आहे.